इयत्ता 5वी, पाठ 11वा, इंधन बचत. आज आपण या पाठाचे वाचन करूया. कृपया लक्षपूर्वक ऐका. दिनूची आई आजारी होती. तो स्वयंपाकघरात आईसाठी चहा करत होता. दारावरची बेल वाजली. त्याने दार उघडले तर समोर त्याची वर्गमैत्रीण फातिमा उभी होती. त्याने तिला घरात बोलावले. फातिमा, फातिमा ये, बस.
दिनू, तू काय करतोस?
आईसाठी चहा करतोय, तुझ्यासाठीही करू का?
नको, मी चहा घेत नाही.
इथून हसतपासून कर.
<laughs> नको, मी चहा घेत नाही. काय रे, एक कप चहा करण्यासाठी एवढं मोठं पातेलं?
काय बिघडलं?
अरे, छोटं पातेलं घेतलं असतंस तर पाणी लवकर उकळलं असतं.
हे माझ्या लक्षातच आलं नाही.
अरे छोट्या पातेल्यामुळे चहा लवकर झाला असता आणि हो, इंधनाची म्हणजे गॅसचीही बचत झाली असती. समजलं?
समजलं, समजलं आणि लक्षातही आलं. दिनूने चहा कपात ओतला आणि आईला नेऊन दिला.